शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे अंबरनाथ उपशहर प्रमुख संघटक वंदनाताई राजू पवार आणि विभाग प्रमुख ॲडव्होकेट अंकित राजू पवार यांनी आपल्या प्रभागातील महिलांसाठी होम मिनिस्टर खेळ खेळूया पैठणीचे कार्यक्रम शिवनगर गंगा येथे आयोजित करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने महिलांनी या कार्यक्रमात भाग घेतला. शिवसेना म्हटलं की 80% समाजकारण आणि 20% राजकारण या अनुषंगाने प्रत्येक शिवसैनिक हा काम करत असतो. आपल्या प्रभागात नेहमीच पवार कुटुंब नागरिकांच्या समस्या सोडवत असतात. नागरिकांच्या समस्या सोडविण्यासाठी आपल्या प्रभागात एक जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी जिल्हा प्रमुख कल्याण लोकसभा धनंजय आबा बोडारे, नगरसेविका वसुधा बोराडे, शहर प्रमुख संदीप पगारे, शहर संघटक रमेश डोंगरे, सचिव सुन्यान मेहबूबानी, उपशहर प्रमुख महेंद्र कांबळे, उपशहर संघटक मधुकर महाजन, अजित काले, प्रकाश माळी, जिल्हा संघटक अंजली राऊत, माजी नगरसेविका रेश्मा काळे, विधानसभा संघटक उल्हासनगर मंगला पाटील, शहर संघटक उल्हासनगर जया तेजी आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी आलेल्या महिलांना आकर्षक पारितोषिके वितरण देण्यात आली. आलेल्या प्रत्येक महिलांना वायफाय 2 महिने फ्रीमध्ये देण्यात आलं. तसेच लकी ड्रॉच्या माध्यमातून महिलांना आकर्षक पारितोषिक वितरण करण्यात आलं. The bureau report, Discovery TV news.
हे काही वय आहे का मंगळागौर खेळण्याचं?
वयाचा नाही ग, वेळेचा प्रॉब्लेम आहे. घर, ऑफिस, 1760 कामं.
म्हणून म्हणत होते, धकाधकीच्या जीवनात थोडा ब्रेक हवाच ना.
घड्याळाच्या काट्यावर, कसरत तारेवर, नवऱ्याची मर्जी राख, मुलबाळ सासू भार, जीव घेण्या गर्दीला या भिडताना आर पार, जीव तुझा भात्या परी रोज होई खाली वर, खिडकीला भिडणारी आगर.
अगं, आपल्या फिटनेससाठी ट्रेनर बोलवलाय. गंजलेल्या गोष्टी घासायला सँडपेपर लागतो का नाही?
हा सँडपेपर.
हो.
अर्ध आयुष्य संपलं आणि आपण स्वतःसाठी जगलोच नाही. कधीच कुणी म्हणत नाही, थांब, श्वास घे.
झिजवते त्याचा रोज, खोलवर काचा रोज, रांधा वाढा पुष्टी काढा, तालावर नाचा रोज, रोज नवे रंग फासून हसतेस.
दुःखावर स्वप्न रोज तासून तू ठेवतेस गाडावर. जीव तुझा भाग्यापरी रोज होई खाली वर, भिडगीला भिडणारी आकर. बायपण भारी देवा, बायपण भारी र, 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 बायपण भारी देवा, बायपण भारी र.
हा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे साजरा करतोय आम्ही आता पण. आणि इथल्या महिलांना म्हणजे धगधगीच्या जीवनामध्ये थोडं मनोरंजन व्हावं याच्यासाठी हा कार्यक्रम आम्ही आयोजित केला आहे. आणि हे जे जनसंपर्क कार्यालय काढण्याचा उद्देश की सामान्य माणूस हा मोठ्या पदापर्यंत जाऊ शकत, त्या माणसापर्यंत जाऊ शकत नाही, बोलायला तो लाजतो. तर अशा याच्यामध्ये मी एक सामान्य स्त्री आहे आणि सामान्य माणसाने माझ्याजवळ या माझ्या मुलाजवळ काही समस्या असल्या तर आमच्याकडे पोहोचवाव्या. आम्ही त्यांच्या म्हणजे सगळे प्रयत्न करून आम्ही ते सोडवण्याचा प्रयत्न करू. आणि जे काही आहे ते शिवगंगा सुंदर बनवण्यासाठी आम्ही आज हे जे कार्यरत चालू केलेलं आहे. त्याच्यानंतर माझा मुलगा ॲडव्होकेट पण झालेला आहे. कोणाला काहीही प्रॉब्लेम असला तर तो त्यांच्यासाठी सेवेसाठी कधी पण अर्ध्या रात्री पण हजर राहील, ही मी माझ्या मुलाकडून पण अपेक्षा आहेच मला आणि मी ठेवते.
दरवर्षी आम्ही हळदी कुंकवाचा कार्यक्रम करत असतो. महिलांना धकाधकीच्या जीवनातून थोडं काहीतरी एक वेगळेपण मिळावं आणि काहीतरी त्यांच्यासाठी एक मनोरंजन असावं अशासाठी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, वंदनाताई राजू पवार यांच्या नेतृत्वात दरवर्षी हा कार्यक्रम करतो. आणि आज आमचे जिल्हा प्रमुख माननीय धनंजय आबा बोडारे यांच्या हस्ते आपल्या कार्यालयाचं उद्घाटन आहे. त्या कार्यालयाचं एकच उद्दिष्ट असेल, शिवगंगानगरमधील सामान्य नागरिकांचे जे काही प्रश्न असतील ते तडीस नेणे आणि तिथे एक वेगळ्या प्रकारचं आर्किटेक्ट असावं, एक विजनरी काहीतरी सुंदर असं काम असावं अशी माझी भावना आहे. म्हणून आम्ही नागरिकांची समस्या सोडवण्यासाठी आणि सुंदर शिवगंगा करण्यासाठी या कार्यालयाचं उद्घाटन करीत आहोत.